नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी आंब्याचीच रेसिपी. कारण मागच्या काही भागात आपण आंब्याच्याच रेसिपी बघितलेले आहेत, कोल्ड्रिंक बघितलेले आहेत, आंब्याचेच काही पदार्थ बघितलेले आहेत. तर आजही आपण बघणार आहोत मँगो बर्फी. तर मँगो बर्फी आणायला गेलो दुकानात तर किती कॉस्टली किंवा महाग पडते तुम्हाला माहितीच आहे. तर ही बर्फी आपण घरात बनवूया मस्त अगदी आपल्या किचनमध्ये, आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आंब्याचा तर सीझन आहे, घरात नाही म्हटलं तरी रोज आंबे आपण खातोच आहे. तर त्याच 2 ते 3 आंब्यांपासून आपण ही बर्फी बनवायची आहे. 3 आंबे मी इथं बघा घेतलेले आहेत, मिक्सरमधून काढलेले आहेत आणि त्याचा पल्प करून घेतलेला आहे किंवा रस काढून घेतलेला आहे. एक वाटीभर झालेला आहे. तर हे साहित्य आहे आपल्या मँगो बर्फीचं, आंबा बर्फीचं. आणि तेवढीच आपण साखर घेतलेली आहे, त्याच तेवढीच वाटी आहे ही, तेवढीच आपण घेतलेली आहे साखर. मिल्क पावडर वापरणार आहे मी, थोडा रिचनेस यावा म्हणून मिल्क पावडर. बर्फी आहे, थोडंसं खवा वगैरे असेल तर चांगलंच, नाहीतर मिल्क पावडर आहेच आपली. वेलची पावडर आहे, ही बघा वेलची पावडर थोडीशी करून घेतली आहे, साखर घातली मी त्यात थोडी. एवढं साहित्य काही साहित्य नाही, 4 वस्तू आहेत. ह्यातली मिल्क पावडर नाही आहे घरात, नसली तरी चालणार आहे. ह्या एवढ्या 4 वस्तू आहेत, ह्या 4 वस्तूपासून आपल्याला करायची आहे मँगो बर्फी. आता ह्यामध्ये आणखी मिल्क पावडर नाही आहे, तर फक्त साखर आणि हे जो आंब्याचा गर काढलाय किंवा आपण रस काढलेला आहे त्याच्यापासून फक्त आपण ह्या मँगो बर्फी करू शकतो. पण ही जर मिल्क पावडर असेल तर रिचनेस आणि टेस्ट पण वाढणार आहे, त्यामुळे ही मिल्क पावडर. तर चला सुरुवात करूया मँगो बर्फी करायला. तर मँगो बर्फी ज्यामध्ये आपल्याला बनवायची आहे, सेट करायची आहे, ते ताट किंवा मग तो ट्रे असेल त्याला आपण थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून घ्यायचा आहे. थोडंसं मी तूप लावून घेते ना, ताटामध्ये मी सेट करणार आहे. चला झालेलं आहे, आता आपण बर्फी करायला सुरुवात करूया. इथं बघा मी घेतली एक कढई, नॉनस्टिकची आहे, आणि या कढईमध्ये आपण जो मँगो पल्प होता, आंब्याचा जो रस आहे तो काढून घेतला आहे. कढई मी गॅसवरती अजून ठेवलेली नाही आहे, खालीच ठेवलेली, कारण आपल्याला मिल्क पावडर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. रस गरम झाल्यानंतर जर आपण मिल्क पावडर घातली तर त्याच्या गाठी होणार आहेत, आणि त्या टाळण्यासाठी आपण मिल्क पावडर अशीच थंड आहे तोपर्यंतच घालायची. खूप सोपी बर्फी आहे, काही नाही अवघड. साखर पण याच्यामध्ये घालायची, मिल्क पावडर पण.
वेलची आपण नंतर वरून घालूया. हे मिक्स करूया. मिल्क पावडर नंतर आपल्याला घातली असती नंतर ना तर अशा गाठी झाली असते आणि नंतर ते गाठी फोडायला खूप वेळ जातो. हे मिक्स करून घ्यायचं छान. चला, हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवरती ठेवूया. मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर मिल्क पावडर आपण घालून याच्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळं हे सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे. नंतर मिल्क पावडर आहे ते चिकटून बसू शकते तळाला. ह्याचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही बर्फी थापण्या इतपत तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं, ढवळत राहायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. पहिल्यांदा थोडा मोठा करायचा. मिश्रण गरम झालं की नंतर थोडा मिडियम करून घ्यायचा गॅस. आंब्याचा कलर किती छान आलाय बघा. आंबे जर आपले चांगल्या क्वालिटीचे असतील ना तर कलर छान येतो बर्फीला. आपल्याला आर्टिफिशियल कलर वगैरे काही घालावा लागत नाही. आंब्याचा कलरच ओरिजिनली असा आहे, पिवळा धम्मक. तुमच्याकडे नसेल तसा तर थोडासा कलर घालू शकता. आणि आंबे पण गोडच पाहिजेत. आता आपण गॅस थोडा कमी बारीक करूया. थोडा बारीक केला आहे मी गॅस आता. हे आपण ढवळत राहायचे सारखे. तर बघा 2-3 मिनटं झालेली आहेत. आपण हे मिश्रण असं हलवून घेतोय आणि थोडासा कलर पण चेंज झाला आहे कारण साखर वितळलेली आहे. आपण असं हलवत राहायचं ह्याला. गॅस मी मीडियम टू स्लो ठेवलेला आहे, अगदी बारीक नाही आहे आणि मीडियम पण नाही आहे. गोड मिश्रण आहे, लगेच जळू शकतं. थोडंसं पेशन्सने केलं की होतं. तर बघा मिश्रण थोडंसं आपलं घट्ट झालेलं आहे आणि हे चटचट असं हातावरती येऊ शकतं. आपण जपतच जरा थोडंसं काळजी घेत घेत हे करायचं आहे. आणि अजून हे मिश्रण काही घट्ट झालेलं नाही आहे. तर बघा मला 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण बघा एवढं घट्टसर झालेलं आहे.
हे बघा, तर ते हळूहळू कढई सोडायला लागलेले आहे. हे बघा, तर थोडा वेळ आपल्याला ठेवावं लागणार आहे. आणखी थोडा वेळ आपण त्याला आटवून घेऊया, थोडंसं एक 3 ते 4 मिनटं फक्त. पावडर आपण घालूया, नाहीतर विसरून जाईल आपली वेलची पावडर. अजून एक 2-3 मिनटं आपण त्याला असं ढवळत राहूया. चला तर आता आपण हे मिश्रण काय करूया, ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे बघा, आता कढई सोडायला लागलं हे. हे बघा, असं गोळा व्हायला लागलाय त्याचा तयार. चला तर आंबा बर्फी आपली तयार झाली का बघूया. तर माझी आंबा बर्फी तयार झालेली नव्हती, 3 तास ठेवूनही ती ओलसर होती जरा. तर मी पुन्हा ते सगळं मिश्रण काढलं आणि ते कढईमध्ये 2-3 मिनिटं हलवून घेतलं. त्यानंतर आपली आंबा बर्फी आपल्याला पाहिजे तशी सेट व्हायला लागलेली, अजूनही गरमच आहे तशी थोडीशी, पण मी हात लावू शकते इतकं थंड झालेलं आहे. पण अशी चूक होऊ शकते कोणाकडूनही, तुमच्याकडूनही होऊ शकते. तर त्यावेळेस डोक्याला हात लावून बसायचं नाही किंवा फेकून द्यायचं नाही. तर ते सगळं काढायचं आणि पुन्हा फक्त 2 ते 3च मिनटं फक्त कढईमध्ये हलवून घ्यायचं. पुन्हा ते दुसऱ्या प्लेटमध्ये आता काय करायचं, थोडंसं तूप लावून हे थापून घ्यायचं. आपली आंबा बर्फी व्यवस्थित होते. तर बघा पुन्हा सेट झालेलं आहे हे. आणि आता आपण हे वड्या पाडून घेऊया. तर असं होतं, तुम्हाला पाहिजे त्या आकारात पाडा वड्या. तर बघा मी ह्या वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत म्हणजे. तर आता आपण काय करूया, ह्या काढून घेऊया. उलताण्याने काढा किंवा मग चाकून येत असेल तर चाकूने काढा.
तर बघा बर्फी आपली बनवून आहे तयार. आंबा बर्फी काढलेली आहे मी आणि थोडी गरमच होती तरी पण काढलेली आहे तरी, आणि मस्त झालेली आहे आता आंबा बर्फी. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा माझी आंबा बर्फी थोडीशी बिघडली होती, पण आपण केलं व्यवस्थित त्याला. तर हे आता आहे तयार. हे बघा मस्त झालेली आहे, किती सुंदर झाली बघा, मस्त अगदी. टेस्ट पण छान झालेली आहे, मस्त अगदी. नक्की ट्राय करा. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जर झालं मिश्रण थोडंसं नाही सेट झालं, काय घाबरायचं नाही, पुन्हा त्याला कढईमध्ये घालायचं, फक्त 2 ते 3च मिनटं फक्त हलवून घ्यायचं आणि पुन्हा थापायचं, बर्फी व्यवस्थित होते आपली, काही घाबरायचं नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा आंबा बर्फी. आंब्याचा सीझन आहे तर पदार्थ नवीन नवीन पदार्थ करा आंब्याचे आणि मला कमेंट करून सांगा तुमचे पदार्थ कसे झाले ते, कारण आंब्याचे बरेच पदार्थ कोल्ड्रिंक्स वगैरे आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते नक्की बघा. तर बघा मी फोटो काढून घेते आणि तर बघूया आपण एक बर्फी आपण तोडून बघूया. हे बघ साईडचं निघते ते बघूया आपण. हे बघा किती मऊसूद झालेली आंबा बर्फी आपली तयार. आपण विकत आणतो ना अगदी तशी. ही बघा मस्त अगदी कडक नाही काही नाही, मस्त अशी आंबा बर्फी तयार आहे. ही बघा आता ते फोटो काढायचे आहेत म्हणून मी ठेवलेले. तर ही बघा साईडचं जे निघते, कडेचं जे निघतं ना ते तुम्हाला तोडून दाखवलं मी. हे चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला लाईक करा, आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या रेसिपीज तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, तुमची काही डिमांड असेल, तुम्हाला कुठे रेसिपी पाहिजे असेल तीही नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का ते. मस्त झालेली आंबा बर्फी नक्की ट्राय करा. मिल्क पावडर नाही आहे ना, मी बिना मिल्क पावडरचं फक्त साखर आणि रस घालून करायचं आहे आंब्याचा गर, तरीही छान होते बर्फी. असेल तर छानच, खवा वगैरे असेल तरी छानच होणार. मस्त झालेली आहे, नक्की ट्राय करा.